कळवण तालुक्यातील देसराणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी वर्षा रवींद्र हिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आवर्तन पद्धतीनं कुंदन भारत हिरे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं. यामुळे या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यात उपसरपंच पदासाठी वर्षा हिरे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदासाठी वर्षा हिरे यांनी सूचक म्हणून ग्रामपंचायत सदस्य सचिन लक्ष्मण बहिरम हे होते. वर्षा हिरे यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर गावच्या वतीनं पंडित शंकर पवार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडप्रसंगी ग्रामपंचायतीचे सरपंच भगवान वाघ, ग्रामपंचायत सदस्य कुंदन हिरे, सचिन बहिरम, शिवदास पवार, मंगेश सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सिंधू बहिरम, माई गांगुर्डे, स्वप्ना खरे, शानुबाई सोनवणे, ग्रामपंचायत अधिकारी संतोष खेडकर, त्याचबरोबर काँग्रेसचे महेंद्र केदा हिरे, संतोष नेवबा हिरे, पत्रकार सतीश कुवर, कारभारी हिरे, दाताजी हिरे, निलेश शेवाळे, अमोल हिरे, योगेश हिरे, विक्रम खरे, माधव जाधव, विश्वास हिरे, जगदीश खरे, शशी हिरे, कळवण बाजार समितीचे सचिव रवींद्र नारायण हिरे, भावराव हिरे, वाल्मिक देवघरे, रवींद्र हिरे, सुनील हिरे, हिरामण बहिरम, सचिन देवघरे, राकेश हिरे, समाधान हिरे, राहुल पवार, प्रतीक वाघ, नानाजी हिरे, कौतिक हिरे, नवल शिंदे, भाऊसाहेब निंबा हिरे, प्रशांत हिरे, गुलाब हिरे, ग्रामपंचायत कर्मचारी दीपक पवार, बिपिन हिरे, निलेश हिरे, रवींद्र सोनवणे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.